Ambernath तालुक्यातील मलंगगडावर जाणारी फ्युनिक्युलर ट्रॉली बंद असल्यानं स्थानिक तरुणानं मॅनेजरला मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी मॅनेजरनं हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. मलंगगड परिसरात राहणारा प्रतीक भोलानाथ पाटील हा तरुण शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजता मलंगगड फ्युनिक्युलर ट्रॉलीजवळ आला आणि ट्रॉली बंद असल्याचं पाहून त्यानं ऑफिसमध्ये जात प्रोजेक्ट मॅनेजर सत्यब्रता दास यांना ट्रॉली बंद असल्याबाबत जाब विचारण्यास सुरुवात केली. त्यावर दास यांनी 6 वाजल्यापासून टेक्निकल फॉल्ट झाल्यानं ट्रॉली बंद असून ती 9 वाजता सुरू होईल अशी माहिती दिली. त्यावरून प्रतीक पाटील यानं दास यांच्याशी हुज्जत घालत त्यांना मारहाण केली आणि शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी प्रोजेक्ट मॅनेजर सत्यब्रता दास यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात लेखी तक्रार केली असून पोलीस पुढील तपास करतायत. Ekmat news, Malanggad. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.